हॅलो, मला कोन किती प्रकारचे आहेत ते कोण सांगेल? तीन. बरं, सगळेजण सांगतायत. ओके, ठीक आहे, सांगा. परत एकदा. बरोबर, लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन. बरं, हे कसे असतात हे मला आकृतीवरून दाखवाल का? चला, दोन पेन आहेत सगळ्यांजवळ. आपल्याकडे दोन पेन उपलब्ध आहेत म्हणून आपण दोन पेनाच्या साहाय्याने कोन समजून घेऊ. आता मला काटकोन करून दाखवा एकदा. यशराज बघू. छान. लघुकोन, लघुकोन, अरे वा, छान. विशाल कोन. हां, म्हणजे लघु कोनापेक्षा काटकोन काय असतो आणि काटकोनापेक्षा विशाल कोन आणि विशाल कोनापेक्षा काटकोन आणि काटकोनापेक्षा लघु कोन. ओके, समजलं सगळ्यांना? Very good. म्हणजे काटकोन, विशाल कोन आणि लघु कोन हे तीन कोन आता तुम्हाला व्यवस्थित ओळखता येतात. Very good, thank you.